जणांचा हा प्रश्न आहे की बेसिकली इतकं गोल्ड का वाढतंय आणि त्याच्या मागचे काय रिझन्स आहेत?
अ, आपला डॉलरचा जो रेट आहे, डॉलरचा रेट वाढत चाललाय किंवा डॉलर कमजोर होत चाललाय, त्यावेळेला ना गोल्डचा रेट वाढतो. कारण की आहे ना, गोल्ड हे असं आहे की फिजिकल ॲसेट्स म्हणून बघितलं जातं त्याच्याकडे. मेन म्हणजे काय की ज्वेलरी बनवली जाते त्याची, त्याच्यामुळे जास्त पर्चेसिंग आहे आणि एक ॲसेट म्हणून बघितलं जातं गोल्डकडे, म्हणून त्याची प्राइस वाढते. आणि त्याच्यामागचे अजून काही कारणं जर आपण बघितली की गेल्या पाच वर्षामध्ये ज्या काही अनसर्टन्टीज आल्यात, म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं कोविड नाईन्टीन आलं, रशिया युक्रेन वॉर झालं, परत अ, ट्रम्पने जे काय केलं, तर त्याच्यामुळे ना प्रत्येक देश हा आहे ना थोडा घाबरलेला आहे, अनसिक्युअर्ड. तर त्याच्यासाठी आहे ना प्रत्येक देश आहे ना आता आपल्याला सिक्युअर्ड करण्यासाठी ना गोल्डला पहिलं प्राधान्य देतो, कारण की तो ॲसेट क्लास आहे.